हुमणी किंवा ज्याला आपण उन्नी म्हणतो, इंग्लिशमध्ये ज्याला व्हाईट ग्रुप असं म्हटलं जातं, त्याचा अटॅक हा सर्व पिकांवरती झालेला आपल्याला दिसत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर या उमणीची सुरुवात ही सर्वसाधारणपणे जो काही मृगाचा पहिला पाऊस किंवा पडणाऱ्या पहिल्या पावसापासून याची सुरुवात होत असती, त्यावेळेस असणारी जी काही भुंगा अवस्था असते त्या भुंगी अवस्थेतील ज्या हुमणीची जी काही कीड आहे ती त्या ठिकाणी आपल्या जमिनीमध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला सर्वसाधारणपणे सेंद्रिय पदार्थ दिसतील किंवा पडलेला काडी कचरा वगैरे साचलेला रानात असेल त्या ठिकाणी अर्धवट कुजलेले असे त्या कचऱ्यामध्ये जाऊन ती अंडे घालीत असतात आणि त्यापासून याची सुरुवात होते. आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी त्याची पिलं आणि प्रौढ उन्नी अशी अवस्था येण्यासाठी सर्वसाधारणपणे ऑगस्ट सप्टेंबर हा महिना उजाडतो आणि ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे हुमणीचा जो काही प्रादुर्भाव आहे किंवा झालेलं नुकसान हे पिकामध्ये जास्त जाणवायला लागत असतं. तर याचा जो काही बंदोबस्त आहे तो जर आपल्याला करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला केमिकल आणि त्याबरोबर ज्याला काय बायोलॉजिकल असं म्हणतो आपण ते बायोलॉजिकल या दोन्हींचा एकत्र वापर करणं हे गरजेचं आहे आणि त्या दोन्हींचा एकत्र वापरण्यामुळेच आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं नियंत्रण हे या किडी किडीच्या बाबतीत मिळू शकतं. कारण ही जी किडी आहे ती जमिनीत बऱ्याच खोलवर असं जाऊन बसलेली असल्यामुळं तिथपर्यंत प्रत्येक वेळेस औषध पोहोचण्यास ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी सोडवण्यासाठी या दोन्ही पद्धती एकत्र वापरल्यास आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं यश त्या ठिकाणी प्राप्त होत असतं. जर पिकाची अवस्था आपल्या जर छोटी असेल तर त्या ठिकाणी आपण हे मेटापॅक आणि इमेक्सो हे सर्वसाधारणपणे दोन्ही एकरी एक एक किलो या प्रमाणात ड्रीपद्वारे किंवा फ्लडच्या पाण्यामध्ये सुद्धा आपण सोडून त्याचं नियंत्रण करू शकतो. पिकाची अवस्था जर मोठी असेल आणि त्या ठिकाणी किडींची जी काही आहे प्रादुर्भाव तो जर जास्त असेल तर आपण हे क्लोरोप्लस दोन लिटर आणि एक किलो मेटापॅक यांचा वापर त्या ठिकाणी या किडीच्या नियंत्रणासाठी करू शकतो. आणि जर आपल्याला अगोदरच माहित असेल तर पेरणी बरोबरच जर हे शॅनोविटा तुम्ही खतामध्ये मिक्स करून आठ किलो प्रति एकरी दिलं तर याच्यामुळे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी या किडीचा चांगल्या प्रकारचा बंदोबस्त हा झालेला पाहायला मिळतो. कारण या किडीचा बंदोबस्त जर न झाला तर सर्वसाधारणपणे याची जी नुकसान करण्याची कॅपॅसिटी आहे ती सर्वसाधारणपणे पंचवीस ते पन्नास टक्के पर्यंत पिकाचं नुकसान हे या किडीमुळे आपल्याला झालेलं पाहायला भेटत असतं. त्यामुळं वेळीच बंदोबस्त करणं आणि त्याप्रमाणे उपाययोजना करणं हे आपल्याला फार गरजेचं.